राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
यांची लायकी नाही, शरद पवार म्हणण्याची देखील लायकी नाही, पण ते टीका करतायत, या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
अतिशय आनंद वाटला की या ठिकाणी 84वा वाढदिवस या देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब आपल्या उपस्थितीत साजरा होतोय, याचं देखील खरं कौतुक आहे, अभिमान आहे आमच्या कार्यकर्त्यांचा. एक चांगला उपक्रम या सर्वांनी या ठिकाणी आयोजित केला. आपल्याला कल्पना आहे की साहेबांचं वय जवळपास 84 वर्ष झालंय, परंतु या वयातही या विधानसभेमध्ये प्रत्येक मतदारसंघात जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी जवळपास 92 पासून साहेबांच्या संपर्कात आहे, नव्हे तर 78 पासून कौटुंबिक संबंधात त्यांच्याशी आहे. आणि त्यावेळेला देखील मी बघत होतो, 78 साली पूर्वचे मुख्यमंत्री साहेब झाले, त्यावेळेस मी माझ्या वडिलांना सांगितलं की देशाचं नेतृत्व करणारा एकमेव नेता या देशात, या महाराष्ट्रात असेल तर आदरणीय पवार साहेब आहे. यांच्या विचारांबरोबर आपण राहिलं पाहिजे. आणि शेवटी समाजकारण, राजकारण करताना सामाजिक दृष्टी ज्यांच्याकडे आहे, नव्हे तर या समाजाच्या गरजा काय आहे त्या सोडवण्याचं काम माझ्यामध्ये आहे, मी समाजाकरता काय करू शकतो, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. अनेक निवडणुका आल्यात गेल्यात, यश अपयश आलं, पण ते चिंता न करता त्या समाजामध्ये मी राहतो, त्या समाजाच्या उणिवा दूर करण्याचं काम माझं आहे, माझी नैतिक जबाबदारी, या जाणीवेतून पवार साहेबांनी काम केलं आणि तोच विस्तार करण्याचा देखील आम्ही प्रयत्न करतो. आज देशाचे आदरणीय पवारसाहेब राजकीय टीका करतात, कोणी सदाभाऊ खोत असेल, गोपीनाथ पडळकर असेल, यांची लायकी नाही, शरद पवार म्हणण्याची देखील लायकी नाही, पण ते टीका करतायत, या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
विरोध होऊ शकतो, मतमतांतर होऊ शकतात, परंतु वैयक्तिक पातळीवर टीका करणं या महाराष्ट्रात संस्कार त्याचे नाही आहेत. आज आपण ज्येष्ठ नागरिक आहात, आपण जे आमच्यावर संस्कार केले त्या संस्कार आम्ही चालतो आणि नव्हे तर चांगली पिढी घडवण्याचं काम आम्ही करतो. आपण प्रत्येक क्षेत्रात, बँक असेल, रेल्वे असेल, ज्या ज्या क्षेत्रात कामगिरी केली ते प्रामाणिकपणे केली, त्याचा ठसा समाजाने उठवला आणि देशाचे नेते आदरणीय पवार यांचे विचार घेऊन आपण चालला. आजकाल जर राजकारणी परिस्थिती पाहिली तर डॉक्टर साहेबांचा त्या ठिकाणी पराभव झाला असेल, कारण निवडणुकीची प्रथाच बदलली आहे. विचार, माझे प्रश्न, माझ्या गावाचे प्रश्न, विकास झाला पाहिजे, माझ्या वार्डाच्या समस्या सुटल्या पाहिजे, ही भावना नष्ट झालेली आहे आणि वेगळे टेक्निक निवडणुकामध्ये आलेलं आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कालच मी पंढरपूरला जाऊन आलो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये मी फिरताना मी पाहिलं की डॉक्टर साहेब लोकसभेला या भुसावळ मतदारसंघामध्ये 3,19,000 मतं होती आणि त्या यादीमध्ये बऱ्याचशा लोकांचे नाव डिलीट केलेले होते, म्हणजे माझ्या सुनेचे नाव डिलीट केलं होतं. हे डिलीट कसं होतं? जोपर्यंत मतदार सांगत नाही तोपर्यंत डिलीट होत नाही. परंतु बऱ्याचशा लोकांना निवडणुकीच्या केंद्रापर्यंत गेल्यानंतर परत आले आणि मतदार संख्या विधानसभेला जवळपास भुसावळमध्ये 6-7 हजार वाढली आहे. हे टेक्निक तुम्हाला लक्षात येत नाही, पण त्या बारीक सारीक गोष्टी समोरचा पक्ष लक्षात ठेवून जिंकण्याकरता काय काय करता येईल असे उपक्रम करतायत. कुणाल पाटील माजी आमदार आहेत, त्यांच्या गावात त्यांना मतच नाही, त्यांनी मी, माझी मिसेस, माझी आई 3 तर मतं पाहिजे. या बाबीचा खुलासा झाला पाहिजे. निवडणूक आयोगाकडे सर्व मांडतायत, भांडतायत, परंतु जे झालं ते विसरून समाजामध्ये राहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सामाजिक भूमिका जोपासायचं आम्ही काम करतोय. आदरणीय पवारसाहेबांचे विचार तळागाळापर्यंत देण्याचं काम आम्ही करतो. शेती हा महत्वाचा घटक असल्या कारणाने शेतीचे प्रश्न आदरणीय पवारसाहेबांनाच समजले. त्यांनी एका मिनिटात 71,000 कोटीची कर्जमाफी केली. त्यानंतर कर्जमाफी कोणी करू शकलं नाही. जे जे प्रश्न जळगाव जिल्ह्याचे पवारसाहेबांकडे मांडले ते ते सोडवण्याचं काम पवारसाहेबांनी केलं आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व, सर्वांचा मार्गदर्शक पितृत्व आदरणीय पवारसाहेब यांच्या वाढदिवसानंतर आपल्या सर्वांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. भुसावळ तालुक्याचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष विशाल यांनी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्याचं देखील अभिनंदन करतो. विशाल सारखे युवक पुढे आले पाहिजे. शेवटी युवकांशिवाय हा त्या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. यांचा सहभाग आणि सहकार्य नेहमीच असलं पाहिजे.
या पक्षात मी राहतो, तो पक्ष निवडून आला पाहिजे अशी भूमिका मुळीच नाही. मी राहतो तो विश्वास जनतेला दिला पाहिजे, जनतेने आम्हाला विश्वास दिला पाहिजे. हीच भूमिका करून विशाल आणि त्यांच्या सर्व सहकारी काम करावं. मी सर्वांच्या वतीने विशालचं हार्दिक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेब आणि आम्ही सर्वांच्या वतीने विशालचा सत्कार करतो. परत एकदा सर्वांचे आभार मानून पवार साहेबांना शुभेच्छा देतो.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.